हॅलो, नमस्ते. Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या दिवसात खूप खूप आनंदी आणि भरभराटीचं जावं ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, पावसाने जे आहे ना तर धुमाकूळ उठवलेला आहे आमच्याकडे, असं झालेलं आहे. आता मुलांना स्कूलमध्ये जायचं असतं किंवा आपल्याला पण सकाळचे कामं असतात, असं आहे. आणि खूप जास्त जे आहे तर पाऊस येत आहे. हे पाऊस आहे का काही एखादा आपण म्हणतो ना वारं वादळ आहे, हे नेमकं काय आहे हे सूचना झाले मला. मी तुम्हाला दाखवते पाऊस कसा आहे. आता सध्या जे आहे ते थोडासा कमी झालेला आहे, पण खूप जास्त त्यावर पाणी झालं आहे पूर्ण. दिसत आहे का तुम्हाला? आता सध्या जे आहे ना तो कमी झालेला आहे खूप खूप. म्हणजे हे ना जे आहे ना तर दिवस रात्र जसं आपण बोलतो ना की एखादं की ढगफुटी, तसला पाऊस जे आहे तो पुण्यामध्ये होत आहे सध्या तरी चालू आहे. आता मला असं वाटलं होतं की आज जे आहे ते यायचं नाही आहे, पण आजही कंटिन्यू चालू आहे. आणि आतमध्ये पाणी येत आहे आता. दिसलं का? पुसायला कपडा शर्ट टाकला आहे मी. पाय पुसण्या तर तुम्हाला सांगते इतका पाऊस होता ना, त्यामध्ये जे आहे ना तर 2 दिवस झाला आहे की हे झालं आहे, पाय पुसण्या जे आहे तर वाळल्याच नाही आहेत. मग पुसायला तरी काय टाकून इकडे जे आहे ना तुम्हाला सांगते भांडे घासून ठेवले आहेत मी. खालची जे आहे तर फरची पुसून घेतलेली आहे, त्यामध्ये जे आहे ना तर हे केलं होतं, भांडेवरती ठेवून दिलेले होते. आणि पाय पुसण्याचे आहे ना तर वाळल्याच नाही आहे, 2 दिवस झाले. काय करणार सांगा, पाऊसच तेवढा होता आणि मग काय टाकू पुसायला, त्यामुळे जे आहे ते तिथं मुलाचं शर्ट टाकले. काय करू मग, असं एक तिथं लागते, एक इथं लागते, बाहेर एक लागते, असं आहे. असो चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे पाऊस आहे का नाही ते नक्की सांगा. आणि ज्याच्याकडे पाऊस नाही त्याने पुण्याचा पाऊस नक्की घेऊन जावा, खूप ताण देत आहे आणि खूपच जास्त पडत आहे असं आहे. तर चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
सकाळी सकाळी कारलं चाललंय.
मग काय करू रे मला सांग बरं. आता 2-3 दिवस झाले ते बाळ ह्याच्यातून आणून ठेवलेले, चाकणला गेलते तेव्हा.
काहीतरी दुसरं करायचं ना रे, कारलं कसे नसतंय चांगलं.
अरे बाळा कारलं खाल्लेलं चांगलं असते. तुला बेसन पोळी करून देऊ का?
कर.
पप्पा नेतील मग. सांग का दुसरं काय करू सांग.
कर कर. नाही कर कर.
आता किती वाजले तुला माहिती आहे का? 8 वाजले बरं का.
हा होईल होईल.
मला वाटलं ते खाशील तू झोपेतून उठून आला की तू हे चालू होते बघ, माझ्या मागं किटकिट चालू होते. हे भाजीचंच मला ना खरंच वैताग यायला लागलाय रे. आता कोणाला काय करून देऊ आणि तुम्हाला एकाला एक एकाला एक करावं लागेल, सांग बरं.
एक काम करीत जा, आमच्या कोणा लिस्टच बनवून घेत जा.
आता तेच करते मग, रात्री झोपायच्या अगोदर लिस्ट करून माझ्या इथं लिहून ठेवा.
नाही नाही, आम्ही देतो ना तुला लिहून.
हो.
उद्या काय न्यायचंय, आज काय न्यायचंय असं.
एक काम कर, ते वही तिथे एक वही आहे माझ्यावाली, त्याच्यामध्ये पाठीमागे जे आहे का रोजचा मेनू लिहून ठेवा. आमच्या इथं जे आहे ना आता रोज एक जे आहे तर लिस्ट करून ठेवायची आहे असं आहे. आणि इकडे जे आहे ना त्याला आज लवकर जायचं आहे बरं का स्कूलमध्ये, काहीतरी हे आहे, खूप पाऊस आहे ना तर त्यामुळे जे आहे त्यांच्या स्कूलमध्ये जे आहे ते लवकर बोलावलेलं आहे. म्हणजे 12:30पर्यंत सुटेल किंवा 2:30पर्यंत का रे, मी 12:30 म्हणते, 2:30पर्यंत जे आहे ते आज सुटणार आहे बरं का त्यांच्या स्कूल का. तर पाऊस खूप आहे ना तर त्यामुळे त्यांना जे आहे हाफ डे दिलेला आहे, तर त्यामुळे चालला आहे. आणि बघा आता भाजीचं हे आहे प्रॉब्लेम आहे. आता म्हणते मला कारलं नाही खायचं, दुसरी भाजी करून दे मग, असं आहे.
तर तुमच्या इथं पण असंच आहे का मुलांचं सांगा. आणि माझं जे आहे तर सगळंच राहिलेलं आहे. इकडे पोळ्या करायच्या आहेत, फक्त भाजी झालेली आहे. आता ह्याला बेसन पिठाची पोळी करून द्यायची आहे. असं आहे. हे पण खूप आगाव झालेलं आहे नाही का. नसला इकडे देवपूजा मिस्टरांनी करून घेतलेली आहे बरं का, कारण की मीच त्यांना बोलले आहे की म्हणलं करून घ्या, आज एकादशी आहे, एकादशी 2 आहे असं आहे. मग आता कधीची पकडावं हे काय मलाही समजा नाही. असं चला बघू जसं. तर चला अगोदर मी जे आहे ते यांचं आवरून देते, नाहीतर यांचं काय होतं माहिती आहे का, नाटकं होतात, मला का घाम येत आहे असं आहे. इकडे बाळ जे आहे ते बघा खाली झोपलेलंच आहे, आणखी बाळ उठत नाही आता. 10 वाजल्याशिवाय जे आहे तर बाळाची झोप होत नाही. असं चला बारीक आहे तर ती झोपलेली, ती जर का उठली ना त्यानंतर जे आहे ती इतकं तिची कटकट कटकट कट चालू होते ना, अरे बापरे विचारूच नका. डान्सच काय करेल, कुठं काहीच काय करेल, तिचं असं असतं. आणि मग <laughs>
जसं भूतच अंगात शिरले. डायन डायन
गप्पे. आणि ह्याला अजिबात तिचं पटत नाही, त्यामुळे ते भूतच अंगात शिरलं. इतके भांडणं करत आहेत ना आत्ता दोघं जण की तसलं सांगूच नका. ही खूप आगाव झाला आहे, ही जी आहे ना ही खूप आगाव झाला आहे. आणि बाथरूममधली लाईट कोणी बंद करायची सांग?
रियानी चालू केलं सगळं.
आंघोळ कोणी केली आता? तूच केली ना? लाईट बंद कर. सगळे आंघोळ हे करता आणि बघा आता ह्याला आवाजच येत नाही म्हणा, काय होत नाही. लाईट बंद कर म्हणत काय होत नाही, त्याला आवाजच येत नाही म्हणून.
नाही आवाज.
असं चला या ना, असं आहे, चला अगोदर मी पोळ्या करून घेते. ते नाही आहे ग, पायानंच आहे. हे घेतलं का आयडेंटिटी कार्ड घेतलं का?
आपण शाळावाली आयडेंटिटी कार्डला
काय
नाही ना बोल शाळावाली म्हणलं.
कसला आगाव झाला बघितलं का? हे झालाय का
झालं का
काय
आवरून आणि काय
चालू असते बाबा, बघ नाही रोज रोज बी आवरलं तरी पण इथलं हे आवरत नाही.
10 रुपये मला वापस. कशालाच गेले काय की? अगं पिशवी सामान.
अगं लय बोलू लागले.
अगं नाश्ता बिष्टा केला या. आम्ही बघून येतो म्हणा माहूल काय आहे ते.
आणि
पप्पाला का म्हणलं ना तुम्हाला रात्री नका सांगितलं आहे म्हणून, मग वापस आले पुढे.
आणि पुन्हा आले.
ते बी काय उगाच तसं करतेत का मग? जायचं तर जायचं, नाही तर मग नाही जायचं.
ऐक ना, नाही म्हणायचं ना. हा? लाव का बाबांना फोन? बाबा येईल तर म्हणलं लाव.
10 रुपये आईला देतो,
लय चाबरा, लय चाबरा झालास तू. आणि रे
आईला 10 रुपये देऊ. Bye tata bye.
आईला 10 रुपये द्यायचे तुय.
आणि पैसे दिले मला उसने.
ऐक, आईनं उसने पैसे दिलेत म्हणा मला.
You and me, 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 you and me.